कोकणातील फेमस असा पदार्थ आहे जो दिवाळीला किंवा इतर वेळेला बनवला जातो. मस्त असे ही बोरं, ही बोरं केल्याशिवाय कोणतीही दिवाळी होत नाही. तर ही बोरं मी शक्यतो आत्ता तरी या महिन्याभरात तरी चार ते पाच वेळ केले. आता म्हटले चला तुमच्याबरोबर पण शेअर करते मी कशी करते बोरं. तर हे तांदूळ ना मी दोन तीन दिवस भिजत ठेवते. एवढा मुलगा आवडीने खातो ना की दोन दिवसात ती बोरं सगळी संपवतो. तर हे त्यासाठी बनवावे लागतात, कारण तो खातो तर आपण एखादी गोष्ट आवडते तर ते देतो ना मुलांना करून, तर तसं आहे. तर इथे मी बनवले आहेत बोरं. तर ते कसे बनवले, तर ते तांदूळ आहेत ना, साधारण मी तीन दिवस तरी आपल्याला हे भिजत ठेवायचे. रेग्युलर पाणी बदलायचं. आज तांदूळ ठेवले तर उद्या पाणी बदलून घ्यायचं. असं करून तीन दिवस भिजवून घ्यायचे. चौथ्या दिवशी ते तांदूळ, ओले तांदूळ भाजून घ्यायचे. ते सुकवायचे नाही तांदूळ आपल्याला, ओल्याच्या ओले निथळवायचे तां चाळणीमध्ये आणि तसेच तांदूळ आपल्याला लगेच भाजून घ्यायचे. आणि असे लालसर, आता तुम्हाला पीठ दिसतोय तर त्या पद्धतीने लालसर झाले पाहिजे, कुठेही तांदूळ ओला राहिला नाही पाहिजे, कुडकुडीत असे झाले पाहिजेत, एकदम कडक असे. आणि तुम्ही म्हणाल पांढरे तांदूळ काळे क हा पूर्ण लाल करून घ्यायचे, कुठेही पांढरा तांदूळ राहिला नाही पाहिजे. चांगले लालसर झाले ना की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते आपल्याला बारीक असे पीठ करून घ्यायचं त्याचा. आणि मग पीठ झाला ना, मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्येच फिरवून घेतला. आता मी इथे दोन वाटी तांदूळ ठेवले होते भिजवायला, तर एक वाटीच्या आसपास आपल्याला गूळ घ्यायचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त कमी घेतलं तरी चालेल, पण ओव्हर घेतलं ना तुम्ही जास्त. तर मी जेवढं वाटी भरून घेतली होती ना त्यातलंही थोडंसं काढून ठेवलं. थोडीशी कमी गोड झाली तरी छान होतात बोरं, पण जास्त गोड झालीत ना बोरं तर पूर्ण तेलामध्ये फुटतात आणि ते लगेच दुसऱ्या दिवशीला कडक कडक होतात, ते चावत नाही. तर गुळाचंही प्रमाण व्यवस्थित असलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण तीळ घातले तर तीळही भाजून घ्यायचेत आपल्याला. आता ते गूळ आहे ना आपल्याला एकसारखं चांगलं हाताने लावून घ्यायचं टाकल्यानंतर, आणि मग ते गूळ असं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, जेणेकरून प्रत्येक असं आपण पिठाला जो गुळाचा खडा आहे ना तो मस्तपैकी लागून जाईल आणि खडा कुठेही राहणार नाही. तर या पद्धतीने सगळं आपलं पीठ आपण या पद्धतीने भरडून घ्यायचं आहे. आता पीठ भरल्यानंतर हे मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. जेवढं गूळ होतं तेवढंच आपण वापरलं आहे, त्याच्यापेक्षा घेतलं नाही, उलट कमी केलं त्यातलं. आता हे मस्त आपण मिक्सरमध्ये गूळ मिक्स करून घेतलेलं आहे. पहा कुठेही गूळ जास्त झालेलं नाही. गूळ जास्त झालं ना का पिठाचा असा गोळा तयार व्हायला होतो, म्हणजे भिजलेलं कसं असतं तसं गोळा तयार होतो. तर तेवढा जर पिठात गूळ झाला ना तर बोरं गेलीच आपली म्हणायचं. तर तेलामध्ये फुटतात, कोणताही बोर तुमचा व्यवस्थित येणार नाही. आता आपल्याला मेन असं लागणार आहे ते तीळ तीळ भाजून तर आपण घेणार आहोत. तर हे झालं. त्याच्यानंतर आपल्याला तीळ जे दोन चमचे लागणार आहेत ते घेणार आहोत. आता पाणी इथं आपल्याला कसं वापरायचं आहे, तर थंड पाणी बिलकुल वापरायचं नाही. थंड पाणी वापरलं ना की बोर कडक होणार. तर हे तिला घेतलेले दोन चमचे भरून आपण तर ते घालायचे आणि पाणी आपण उकळायला लावून ठेवलं आहे. आता हे जे पीठ आहे ना ह्याला खूप पाणी लागतो. वाटीच्या प्रमाणात घेतलं तरी तुम्ही दोन वाट्या पीठ असेल दोन वाटी पाणी घेतलं बिलकुल लागत नाही. त्याच्या दुपटीने पाणी ठेवा तुम्ही. तो पाणी ना किती ओताल तेवढं कमी असतं. असं गरम पाणी करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ओतून आपल्याला चमच्यानेही मिक्स करायचं. पातळ असं पीठ होत नाही, ते घट्टच होत जातं. जसं जसं तुम्ही पाणी ओतत जाल ना तसं तसं ते पाणी घेतल्यानंतर घट्ट होतं. पण थंड पाणी याच्यामध्ये बिलकुल घालायचं नाही. इथे गरम पाणी घातल्यावरतीच बोरं मस्त अशी मऊसूत आणि तुम्ही जितक्या दिवस राहतील ना तितक्या दिवस तुम्ही ती बोरं जशीच्या तशी राहू शकतात. इतकी मस्त नऊ एकदम माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. तुम्ही जशीच्या तशी परतच्या टायमाला कराल, कधीही विसरणार नाहीत अशी बोरं होतात. आणि ही खायला पण मस्त, ज्यांना दात नाहीत ते पण चावून खातील, इतकी मऊ आणि सॉफ्ट असतात. आता तो माझा मुलगा तर जवळजवळ मी दसऱ्यापासून बनवली ते साधारण चार पाच वेळ झाली माझी बनवून. एवढ्या वेळेस म्हणजे याचं बनवल्यानंतर दुसऱ्या दिवसालाच तो संपवतो. आता ते काय होतं, भाजाय बिजायला वेळ लागतो म्हणून आपण आपण टाळाटाळ करतो, पण त्याला आवडतात म्हणून मी करते सारखे, त्याला हवं असतात म्हणून. तर या पद्धतीने मी करीत असते. आता जेवढं पाणी आहे ना तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी पाहिलीत ना मी किती ठेवलं होतं. आता तो जसं आपण टाकत जाऊ ना तसं तो घेतच जातो पाणी. पाणी आपल्याला खूप सारं ठेवावं लागतं, कारण आपण शेवट जेवसर बोर करत नाही ना तोसर गरम पाणीच आपल्याला वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. असं मळून मळून घ्यायचं पाणी टाकून आणि मग पुन्हा आपल्याला जेव्हा बोरं करायला घेतो ना हातावरती तेव्हा पण आपल्याला पाणी त्याच्यावरती ओततच राहायचं आणि पीठ असं सैलसर करत करत मग घ्यायचं. आता हे चमच्याने घ्या, तुम्ही ओतून घ्या, कारण गरम पाणी आहे. एकाएकी खूप सारा पाणी हाताला लागला तर हाताला झटके बसतील. आपण आता हाताने पीठ मळतो आहे तर त्याच्यासाठी आपल्याला इथे पाणी चमच्याच्या साहाय्याने घ्यायचं आहे. तर इथे असं जेवढं पाणी टाकाल तुम्ही म्हणाल एवढं पाणी टाकले पातळ होईल, नाही होत पातळ पाणी, कारण पिठा पीठ हे आपण भाजलेलं आहे तांदूळ, त्यामुळे ते पिठाचं पाणी खूप सारं घेतं. आता इथे जसं आहे तसंच आपल्याला बोरं करायला घ्यायचे, पण पाणी घ्यायचं टाकून आणि बोर करायला घ्यायचा. या पद्धतीने मी दाखवले त्या पद्धतीने तुम्ही नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर कसे वाटली बोरं तर नक्की सांगा, करून पहा आणि मग नक्की सांगा.
काय असतं, आपण इडलीला वगैरे जसं भिजायला ठेवतो तसंच भिजायला ठेवून द्यायचं आहे, पण दोन तीन दिवस ठेवायची. पीठ छान असं आपलं तयार झालं पाहिजे. तर या पद्धतीने पाणी टाकू टाकून आपल्याला बोरं करून घ्यायचे. जर पाणी नाही टाकलं ना तर बोरं फुटतात. मला बोलले ना पाणी खूप लागतं त्याला, तर पाणी टाकलं तरच बोरं होतात. असं पाणी चमच्याने टाकायचं आणि मग बोर करायला घ्यायचा. तर या पद्धतीने तुम्ही करा. इथे आपली सगळी बोरं बनवून झाले. आपल्याला एवढंसं पाणी लागलेलं आहे. तर ही बोरं आपली अशी झालेली सगळी. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करूया. तेल गरम झालं की नाही ते पाहण्यासाठी सोडून पाहायचं एखादा बोर. तेलाला छान अशा बुडबुडे यायला लागले आपण टाकलेल्या बोराला की समजायचं तेल गरम झालं आहे. आणि हे जे बोरं सोडली ना गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचे, जास्तही सोडायची नाहीत की आपल्याला हलवतं वगैरे नाही ना, थोडीशी सोडून घ्यायची आणि जेवढी कढईत बसतील तेवढीच आपल्याला टाकायची.
चमच्याने हलवून पण घ्यायची लगेच, कारण चिपकली नाही पाहिजे. पहिला बारीक गॅस करायचा आणि मग नंतर ना फुल गॅस मोठा करायचा आणि त्याच्यावरती तळून घ्यायची. हे पहा आपले फुलं तयार आहेत तळून. आता हे काढून घेऊ आपण. तुम्ही आजची बोरं उद्याला जेव्हा पाहाल ना तर असं म्हणाल की का एवढी कमी केली मी. खूप मस्त असे मऊ होतात बोरं.